नमस्कार. बालविकास प्रकल्प अधिकारी, नाशिक नागरी, जिल्हा नाशिक आपल्यासमोर घेऊन येत आहे एक छोटीशी व्हिडिओ. बाळ 6 महिन्याचं झाल्यानंतर त्याला वरचा पूरक आहार मार्गदर्शन.
काय काम आहे?
आम्हाला मासाहेबांना भेटायचं आहे.
बरं, मी त्यांची परवानगी घेऊन येते. मासाहेब, आपल्याला भेटायला गवळण आली आहे.
पाठव त्यांना. ये गौराई, कसं आहे तुझं बाळ?
मासाहेब, माझं बाळ आज 6 महिन्याचं पूर्ण झालंय आणि त्याचं नामकरण करायचंय, तर माझ्या बाळाला तुमचे आशीर्वाद खूप गरजेचे.
आहेतच ग माझे आशीर्वाद बाळाला. आता बाळा 6 महिन्याचं झालंय, त्याला वरचा आहार सुरू करायचा आहे. आईच्या दुधाबरोबरच बाळाला वरचा आहार सुरू करायचा आहे, म्हणजे त्याला घट्ट मऊसर शिजलेलं अन्न खाऊ घालायचं आहे. सुरुवातीला वाटी चमचा धुवून घ्यायचा आणि त्यामध्ये आहार त्याला 2-2 चमचे सुरुवात करायची आहे. जसं जसं बाळाला अन्न पचेल तसं तसं त्याचा आहार वाढवत न्यायचा आहे, म्हणजे बाळाची रोगप्रतिकार शक्ती वाढेल आणि बाळ सदृढ, निरोगी आणि सशक्त होईल. आणि त्याबरोबरच आईचे दूध त्याला 2 वर्षापर्यंत चालू ठेवायचे आहे.
मासाहेब, माझ्या बाळाला अजून दात पण आले नाहीये.
अगं त्यासाठीच तर मग बाळाला मऊसर घट्ट शिजवलेला असा आहार खाऊ घालायचा आहे. अगं मी माझ्या शिवबाला 6 महिन्याचा झाल्यानंतरच वरचा आहार सुरू केला होता आणि म्हणूनच तर तो एवढा शूर पराक्रमी झाला.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, मासाहेबांच्या आदेशानुसार बाळ 6 महिन्याचं पूर्ण झाल्यानंतर स्तनपानासोबतच बाळाला पूरक आहार दिला गेलाच पाहिजे. त्यामुळे बाळ सुदृढ, निरोगी आणि सशक्त होणार आहे. हो,
सुदृढ निरोगी बालक हीच खरी देशाची संपत्ती.